आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटना यांच्या वतीने जायखेडा पोलीस स्टेशनच्या आवारात वृक्षारोपणाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विशाल भामरे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक दौलत माऊली गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आले. सदर कार्यक्रमाला अशोक शिंदे, अभिषेक आंबी, विश्वास भामरे, दिलीप खैरनार, प्रकाश पगार, आरोग्य कर्मचारी तसेच रमेश पवार, अनिल जाधव, किरण गांगुर्डे, बाळा देवरे, प्रदीप देवरे, प्रदीप अहिरे, राजेश लोंढे, दीपक गवळी, आकाश पवार, विशाल सोनवणे दसवेल, क- किशोर सोनवणे, बापू पवार, दीपक कापडणीस, दशरथ सोनवणे, रोशन मोरे व ग्रामस्थ उपस्थित होते. वृक्षारोपण विषयी किरण गांगुर्डे यांनी सविस्तर माहिती देऊन वृक्षारोपणाचं महत्त्व समजून सांगितलं. तसेच आलेल्या सर्व मान्यवरांचा सत्कार आयोजकांच्या वतीनं करण्यात आला. आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटन भारत उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष संदीप गांगुर्डे, शरद जगताप, कल्पनाताई जाधव आदी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी प्रशांत भामरे.